हॅलो तुम्हाला वाटत अस आता ही ईडी कशाला आली मी ईडी मी पवार घराण्याची पाच माझ्या शब्दाने त्यांची सेवा करायला आले पवार घराण्याची माझ्या चिमण्यांना तुमचा मला विश्वास आला बारामती तालुका जोक नाही पवार साहेबांचा हे समुद्र समुद्र बारामती तालुका आमच्या तिकडे मी इथली नाही माझं मतदान पण इथं नाही पण तुमच्या पक्षाची म्हणून मला पवार साहेबांचा अभिमान आहे धन्यवाद धन्यवाद

आज आपले पवार साहेब म्हातारे